श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाला नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि या इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांत म्हटलं तर आपल्या सर्वांनाच डोळ्यासमोर येतो तो म्हणजे तिळगुळ, हळद कुंकू, बघा, त्यानंतर पतंग उडवणे असे विविध कार्यक्रम केले जातात. तर या मकर संक्रांतीला वाण का दिला जातो, त्याचबरोबर हळदी कुंकवात वाण दिल्यानं नक्की काय होतं याचविषयी या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मकर संक्रांत हा महिलांसाठी फारच आवडीचा सण आहे. नवीन वर्षाला सुरुवात झाल्यावर येणारा हा पहिलाच सण आहे. त्यात मकर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो हळदी कुंकवाचा समारंभ. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्याची पद्धत आहे. म्हणून तर जानेवारी महिन्यापासून बाजारात वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत वाण म्हणून बघा अतिशय सुंदर अशा वेगवेगळ्या वस्तू येतात. प्रत्येकजण परंपरा, संस्कृती तसेच आपल्या ऐपतीनुसार वाण देतात. मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाण देण्यामागे काही खास कारण आहे, तर ते नक्की काय आहे तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. घराघरात हळदी कुंकू साजरे करतात, त्याचबरोबर आता तर बघा सार्वजनिक देखील हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. अगदी बघा सोसायटीमध्ये केले जातात, मैत्रिणी मैत्रिणी एकत्र येऊन देखील हळदी कुंकू अगदी मोठ्या थाटात कार्यक्रम साजरा करत असतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. या निमित्तानं जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्या घेण्यासाठी बोलावता येतं. महिलांसाठी खास सेलिब्रेशन आणि तसेच नटण्या मुरडण्याची हौस भागवता येते. मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करतात त्यात वाण दिलं जातं. आता वाण का देतात, वाण दिल्याने नक्की काय होतं असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर बघा, वाण का द्यायचं असतं, वाण दिल्यानं नक्की काय होतं, तर मकर संक्रांत आणि हळदी कुंकू म्हणजे एका नाण्याच्याच दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी बघा उत्तरायणाचा आरंभ होतो या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी ही कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्वात्मक लहरीचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे हा काळ बघा जप तप साधना करणाऱ्यांना पोषक असतो. या अशा पोषक अशा काळामध्ये हळदी कुंकू करणे अतिशय लाभदायक व शुभ मानलं जातं. हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचीच आपण पूजा करतो. असं म्हणतात, हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील दुर्गादेवीचे तत्व जागृत होते अन श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एका प्रकारचे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढवण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाला वाणाला आधार देऊन देतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे. साडीच्या पदराचा बघा टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शकरूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असं म्हटलं जातं. हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. म्हणजेच दान हे सत्कारणी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण आवर्जून देत असते. मकरसंक्रांतीला वाण देणे याचे आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यांमधील गोडवा देखील जपतो. सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड दिली जात आहे, चांगलंच आहे. त्यानिमित्तानं का होईना आपली परंपरा आणि संस्कृती जपली जाते. फक्त वाण देताना एकच गोष्टीचं भान आवर्जून ठेवा की वाण देताना समोरच्याला ओझं वाटू नये. अगदी सहज देवाणघेवाण करा, म्हणजे तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाढेल. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.